आज आपण पोहे कसे करणार आहे हे बघणार आहोत. चला तर रेसिपीकडे वळूया. जिरे, मोहरी, हळद, मीठ आणि थोडीशी साखर. आपण एक छोटा चम्मच फक्त खिसलेलं खोबरं घेतलं आहे, अर्धा लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, अर्धा टोमॅटो, 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे, 2 चमचे शेंगदाणे आणि 2 चमचे ताजे मटर. आणि हे पोहे आपण स्वच्छ 2 पाण्याने व्यवस्थित धुवून चाळणीमध्ये आपण हे भिजत घातले होते 2 मिनटं. 1 चमचा तेल टाकून घेऊया, मोठा चमचा. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की आपण त्यामध्ये प्रथम शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे व्यवस्थित ब्राऊन झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये आपण ताजे मटार पण परतून घेऊया 2 मिनिटं. मटार पण आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा मोहरी ॲड करणार आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की मग आपण जिरे टाकू. जिरे ऑप्शनल आहेत, काही काही जण पोह्यामध्ये जिरे खात नाही तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. मी अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. आता ह्यामध्ये जिरे मोहरी आपले व्यवस्थित तडतडलेत. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया, जो बारीक चिरून घेतला होता. कांदा आपण 5 ते 7 मिनिटं परतून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त तो मऊ होतपर्यंत परतायचा आहे. कांद्याचा आपल्याला कलर नाही बदलायचा आहे, फक्त कांदा जरा शिजू द्यायचा आहे थोडा मऊ होतपर्यंत. तर आपला कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकू. मी मुद्दाम मोठी कापून घेतली आहे, कारण की जर लहान मुलं असतात तर त्यांना ती काढायला सोपी जाते. जर आपण बारीक मिरची कापली तर मुलांना ती निवडता येत नाही आणि दाताखाली येऊन त्यांना ती तिखट लागू शकते. आता मिरची 2 मिनिटं परतून झाली की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर अर्धा चमचा. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहे पूर्ण. हे आपण 1 मिनिटभरच परतायचे, जास्त आता ह्याला मसाले परतत बसायचे नाहीये. आता आपलं हे सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपण जे पोहे भिजवून ठेवले होते ते आपण आता ह्यामध्ये ॲड करू. आपण पोह्यामध्येच वाटाणे आणि शेंगदाणे तळलेले टाकून घेतले होते, ते आता आपण सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आता हे पूर्ण एकजीव करून घेऊया व्यवस्थित.
हे पहा किती व्यवस्थित झाले आहेत. आता आपले पूर्ण मिक्स झालेले आहेत. आता आपण याला 2 मिनिटं एक वाफ काढू, मग आपले हे पोहे तयार आहेत. आता पोहे आपले खाण्यासाठी तयार आहेत. आता आपण ते सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपले गरमागरम पोहे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही आता थंडीच्या दिवसात मुलांना असं नाश्त्याच्या वेळेस काहीतरी किंवा सकाळचा नाश्ता, संध्याकाळच्या नाश्त्याला असं काहीतरी गरमागरम खाऊशी वाटतं, त्यावेळेस तुम्ही असं हे पड्डीशी बनवून त्यांना खायला देऊ शकता. आणि आजकाल कसं मटार जास्त आलेला आहे बाजारामध्ये आणि थंडीच्या दिवसात मटार खाल्लेला छान असतो. मग त्यामुळे तुम्ही पोह्यामध्ये पण हे टाकून ते जरा व्यवस्थित परतले आणि टाकून दिले तर मुलं तेही आवडीने खातात.